विट्यामध्ये प्रथमच मानदुखी, कंबरदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी, खांदेदुखी, फ्रोझन शोल्डर, कोपरदुखी, टेनिस एल्बो, ऑपरेशन नंतरचे व्यायाम, पॅरालिसिस पेशंट, मणक्याचे आजार, चेहऱ्याचे पॅरालिसिस, लिगामेंट अँड टेंडन, दुखापत, नसांचे आजार, नस दबणे, मेंदू व हृदयावर शस्त्रक्रियानंतरचे व्यायाम, लहान मुलांचे अपंगत्व, इलेक्ट्रिक उपकरणांमध्ये ultrasound therapy, TENS, I F T, traction, laser, infrared ही उपकरणे शेक देण्यासाठी प्रामुख्याने वापरली जातात.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेवन STAR NEWS.
विटा, दिनांक एकवीस फेब्रुवारी. वाईन शॉपचा नवीन परवाना काढून देण्याचे आमिष दाखवून विटा येथील यंत्रमागधारक संजय हरिश्चंद्र तारळेकर यांना पन्नास लाख रुपयांचा गंडा घातल्याचा प्रकार सोमवारी रात्री उघडकीस आला. या प्रकरणी अरुण अर्जुन मोरे राहणार सातारा व अनिल विष्णू सावंत राहणार मालतवाडी, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर या दोन भामट्यांविरुद्ध विटा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. विटा येथील संजय तारळेकर यांचा टेक्स्टाईल्सचा व्यवसाय आहे. वाईन शॉपचा परवाना घेण्यासाठी ते प्रयत्न करत होते. त्यावेळी दिनांक अकरा मे दोन हजार वीसच्या दरम्यान त्यांना त्यांच्या एका मित्राने वाईन शॉपचा परवाना काढून देणारे लोक आहेत, त्यांच्याशी संपर्क करूया असे सुचवले. त्यानंतर त्यांनी संशयित अरुण मोरे व अनिल सावंत या दोघांशी संपर्क साधला. त्यावेळी त्यांनी थेट मंत्रालयात फिल्डिंग लावून नवीन वाईन शॉपसाठी परवाना देण्याचे आमिष दाखवले. त्यानंतर नवीन परवान्यासाठी संजय तारळेकर यांनी मे दोन हजार वीस ते आत्तापर्यंत जवळपास पन्नास लाख रुपयांची रक्कम संशयितांच्या बँक खात्यावर वर्ग केली. त्यानंतर या दोघांनी तारळेकर यांना अधूनमधून काही कागदपत्रे दिली. मात्र त्यातील कागदपत्रे बनावट असल्याचे तारळेकर यांच्या निदर्शनास येऊ लागले. त्यामुळे तारळेकर यांनी दिलेले पैसे परत द्यावेत अशी मागणी दोघांकडे केली, परंतु पैसे देण्यास दोघांनीही टाळाटाळ केली. त्यामुळे आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर संजय तारळेकर यांनी संशयित अरुण अर्जुन मोरे व त्याचा साथीदार अनिल विष्णू सावंत याविरुद्ध सोमवारी रात्री विटा पोलिसात गुन्हा दाखल केला. पोलीस निरीक्षक शरद मेमाणे पुढील तपास करत आहेत. Bureau report, seven star news, Vita.